लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव शहरातील संगमेश्वर भागात गुंडाच्या टोळक्यानं दोन तरुणांवर बेछूट गोळीबार केल्याची घटना सोमवारी रात्री अकरा वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. पूर्व वैमनस्यातून करण्यात आलेल्या या गोळीबारात एक जण बालंबाल बचावलाय, मात्र हल्लेखोरांनी त्याच्या साथीदारावर कोयत्यानं हल्ला चढवला. यात मोहम्मद अशरफ हा तरुण गंभीररित्या जखमी झालेला आहे. हल्ल्यानंतर हल्लेखोरांनी वाहनातून नाशिकच्या दिशेनं पळ काढलेला असून पोलिसांनी नाकाबंदी करून संशयितांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. मालेगावच्या संगमेश्वर भागातील जगताप गल्लीत गणेश वडगे आणि हर्षल देविदास जाधव या दोघांमध्ये पूर्वीपासून वाद होता. या वादातून हल्ला झाल्याचं सांगण्यात येत आहे. जगताप गल्लीतील गणेश वडगे आणि त्याचा सहकारी मोमीन मोहम्मद अराफत समीउल्ला अन्सारी हा त्याचा मित्र मोहम्मद अशरफ अब्दुल मालिक याच्या समवेत सोमवारी रात्री अकरा वाजच्या सुमारास मारुती चौकात येत असताना ही घटना घडली आहे. यावेळी कारमधून आलेल्या संशयित हर्षल जाधव, अजय पाटील आणि त्याचे साथीदार हातात पिस्तूल आणि कोयते घेऊन आले. गणेश वडगे घराजवळ जात असताना मोमीन मोहम्मद अराफत आणि मोहम्मद अशरफ यांनी संशयित गुंडांचा पाठलाग सुरू केला. मात्र ते दोघे देखील गणेशचे मित्र असल्यानं संशयितांनी मोमीनवर गोळीबार केला, पण त्याने गोळी चुकवल्यानं तो बालंबाल बचावलाय. त्यानंतर गुंडांनी मोहम्मद अशरफवर कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यात मोहम्मद गंभीररित्या जखमी झालेला आहे. हल्लेखोरांनी सोबत आलेल्या वाहनातून नाशिकच्या दिशेनं पळ काढलाय. दरम्यान सोमवारी रात्री अकरा वाजच्या सुमारास झालेल्या गोळीबारानं जगताप गल्लीसह संगमेश्वर भागात एकच खळबळ उडाली आहे. तर गोळीबाराच्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतल्यानं संशयित आरोपी हर्षल जाधव, अजय पाटील आणि त्याच्या साथीदारांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. त्यामुळे नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या मोहम्मद अशरफ याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. दरम्यान हल्लेखोरांनी आपल्या हत्येचा कट रचला होता, मात्र परिसरातील नागरिक धावल्यानं आपण बचावल्याचं गणेश वडगे यानं सांगितलेलं आहे. तर गोळीबाराची माहिती मिळताच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी घटनास्थळी भेट देऊन गुंडांचा शोध सुरू केलाय. गोळीबारातील काडतुसे पोलिसांना मिळून आले आहे. तर गुन्हेगार नाशिककडे पळाल्यानं पोलिसांनी नाशिककडे जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकाबंदी केली आहे. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.